पाकिस्तानबद्दल ऐकताना बऱ्याच वेळी असं ऐकलंय की पाकिस्तानचा इतिहास मोहम्मद कासिमपासून सुरू होतो आणि फाळणीपाशी येऊन संपतो. त्यातही आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच शिकवलं जातं. म्हणून म्हटलं, आपल्या मराठ्यांनी देखील पाकिस्तानच्या काही भागावर काही काळासाठी राज्य केलंय, तेव्हा मराठ्यांचा इतिहास पाकिस्तानच्या पुस्तकात आहे का, छत्रपती शिवरायांचा इतिहास पाकिस्तानच्या पुस्तकात आहे का, हे शोधण्यासाठी म्हणून पाकिस्तानच्या पंजाब स्टेट बोर्डाची काही इतिहासाची पुस्तकं शोधायला घेतली. त्यानंतर पाकिस्तानमधल्या UPSC सारखी जी परीक्षा असते, जिला CSS असं म्हणतात, त्या परीक्षेची काही पुस्तकं घेतली. हिस्ट्री ऑफ पाकिस्तानचं विकिपीडिया पेज बघितलं तर तिथं मराठा एम्पायर असं स्पष्ट दिसतं आणि पाकिस्तानातल्या पंजाब, डेरा गाझी खान, मुलतान या भागावर मराठ्यांनी राज्य केलंय असंही स्पष्ट लिहिलेलं दिसलं. पण मग पाकिस्तानात शाळेत शिकवल्या जाणाऱ्या किंवा CSSच्या एक्झामसाठी शिकवल्या जाणाऱ्या या पुस्तकांमध्ये काय लिहिलंय तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानच्या पुस्तकात भारताच्या इतिहासाबद्दल काय लिहिलंय ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करत नाही, कारण तो व्हिडिओ फार मोठा होईल आणि त्यात भरपूर गमती जमती आहेत. तो व्हिडिओ आपण परत कधीतरी बघू. आज फक्त बघूया की पाकिस्तानच्या पुस्तकात मराठ्यांच्याबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काय लिहिलंय. पाकिस्तानच्या शाळेत पाचवीपासून सातवीपर्यंत इतिहासात इस्लामचा इतिहास शिकवला जातो किंवा अगदी उमय्यद किंवा इतर डायनास्टी ज्या पाकिस्तानच्या बाहेर होत्या त्यांचा इतिहास शिकवला जातो. आठवीला पहिल्यांदा थोडाफार इतिहास आहे, पण त्यात ही ईस्ट इंडिया कंपनी कशी भारतात आली आणि पुढे काय झालं ते सांगितलंय. फक्त औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल अशक्त झाले आणि त्यांचा देशावरचा ताबा सुटला आणि त्यानंतर डायरेक्ट मग ब्रिटिशांचा उदय झाला असं या पुस्तकात लिहिलंय. म्हणजे औरंगजेबाचा ताबा का कमी झाला किंवा औरंगजेब का मेला वगैरे या गोष्टींचं काहीही स्पष्टीकरण दिलेलं नाही. फक्त एक दोन ओळीमध्ये या गोष्टी गुंडाळलेल्या आहेत. डायरेक्ट ब्रिटिशांचा उदय झाला असं सांगितलंय. कारण या मधल्या 125 वर्षाचा इतिहास जर सांगितला तर मराठ्यांचा इतिहास सांगायला लागेल. लाहोर बोर्डाचं नववीचं इतिहासाचं पुस्तक आम्ही बघितलं तर त्याला पाकिस्तान स्टडीज असं म्हणतात. पुस्तकात देखील इस्लामबद्दल, पाकिस्तानचा पाया कसा घातला गेला याबद्दल माहिती दिलेली आहे. पाकिस्तानच्या स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात होते, टू नेशन थेअरी म्हणजे काय, ती योग्य कशी होती वगैरे वगैरे गोष्टी यात आहेत. पण या पुस्तकात देखील मराठ्यांचा इतिहास नाही. याच बोर्डाचं 12वीचं पुस्तक देखील बघितलं, त्यात देखील मध्ययुगीन इतिहास अजिबातच दिलेला नाही. त्यात देखील इस्लामचाच इतिहास मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. मग पाकिस्तानच्या सेंट्रल सुपेरियर सर्व्हिसेस म्हणजे CSSच्या परीक्षेची काही पुस्तकं चाळायला घेतली. ही पाकिस्तानची UPSC परीक्षा असं आपण म्हणू शकतो. Constitutional and Political History of Pakistan नावाचं हमीद खानचं एक पुस्तक मिळालं. त्यात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मोगलांचा ऱ्हास झाला असं सांगितलंय आणि असं लिहिलंय की या काळात मराठे एक नवीन शक्ती म्हणून उदयाला आले, पण 1760ला अहमद शाह अब्दालीनं त्यांचा पराभव केला आणि मराठे संपले.
हे खोटं आहे हे आपल्याला माहिती आहे, पण ही पुस्तकं पाकिस्तानमधली पुस्तकं आहेत हे लक्षात घ्या. मग the history of Pakistan नावाचं इफ्तिकार मलिक नावाच्या लेखकानं लिहिलेलं पुस्तक सापडलं. हे पण CSS साठी आहे. या पुस्तकात मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जवळजवळ एक पानभर माहिती लिहिलेली सापडली. यात असं लिहिलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मुघलांचा एक चॅलेंजर म्हणून उदय झाला आणि यात पुढे असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला भेटीसाठी बोलवून त्याचा दगाबाजीने खून केला. पुढे हेही सांगितलंय की मुघलांनी महाराजांचा पराभव केला आणि महाराजांना कैद केलं आणि त्यांना आग्र्याला पाठवून दिलं, जिथून महाराज फळाच्या पेटीत बसून आग्र्यातून पळून गेले. पुढे औरंगजेब दक्षिणेत उतरून त्यानं छत्रपती संभाजी महाराजांचा पराभव केला आणि त्यांची हत्या केली असंही सांगितलंय. आणि शाहू महाराजांचा उदय होऊन त्यांनी आणि मराठ्यांनी मिळून पेशव्यांच्या माध्यमातून भरपूर काळासाठी भारतावर राज्य केलं असंही सांगितलंय. आता आपल्याला माहिती आहे की यातल्या बऱ्याचशा गोष्टी खोट्या आहेत किंवा असत्य आहेत किंवा त्या वेगळ्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं मांडलेल्या आहेत, पण तरीही तो पाकिस्तानचा इतिहास आहे. त्यानंतर जेम्स वॅनब्रँड यांनी लिहिलेलं the brief history of Pakistan हे पुस्तक पाहिलं. त्यामध्ये महाराजांच्यावर शाहिस्ते खानानं स्वारी केली पण महाराजांनी त्याला हाकलून लावलं असं लिहिलेलं आहे. त्यानंतर मिर्झा राजा जयसिंगानं महाराजांचा पराभव करून त्यांना आग्र्याला पाठवून दिलं. आग्र्याला त्यांना कैद केलं गेलं आणि तिथून महाराज सही सलामत सुटून बाहेर पडले असं लिहिलंय. त्यानंतर मग पाकिस्तानातल्या K. Ali नावाच्या एका लेखकानं लिहिलेलं the new history of Indo Pakistan after 1526, म्हणजे पाकिस्तानचा नवीन इतिहास 1526 नंतरचा असं या पुस्तकाचं नाव आहे. त्यात महाराजांनी वतन द्यायची पद्धत बंद केली आणि सैन्याला रोख रक्कम द्यायला सुरुवात केली, ही खरी माहिती लिहिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांचं एक नवं राष्ट्र निर्माण करण्याच्या दिशेनं पाऊल टाकलं. त्यांनी परधर्माचा सन्मान केला, स्त्रियांचा देखील सन्मान केला. त्यांच्या काही चुका असतील तरी त्यांनी हिंदू धर्मासाठी लढा दिला, अशा अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत. या लेखकानं छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख the constructive genius of Hindu India असा केलाय, म्हणजे भारताचा अलौकिक बुद्धिमत्तेचा निर्माणकर्ता असा त्याचा अर्थ होतो. अशा या पुस्तकामध्ये बऱ्याचशा बरोबर गोष्टी लिहिलेल्या आहेत. या लेखकानं लिहिलेलं हे पुस्तक खरोखरच पाकिस्तान सरकार या परीक्षेसाठी सध्या वापरतं की नाही हा प्रश्नच आहे, कारण महाराजांचं योग्य असं आणि बरंचसं कौतुक या लेखकानं केलंय. म्हणजे महाराजांचा आणि मराठ्यांचा योग्य तो पराक्रम पाकिस्तानपर्यंत पोचलेला आहे, फक्त कुणी तो स्पष्टपणे सांगतंय आणि कुणी तो स्पष्टपणे सांगत नाही एवढाच फरक आहे. यामध्ये देखील K. अलींनी सांगता सांगता असं म्हटलंय की त्यांनी काही चुका केल्या असल्या तरी काय चुका केल्या हे मात्र त्यांनी सांगितलं नाही.
पाकिस्तानच्या पुस्तकात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यानंतर दक्षिणेकडे टिपू सुलतानचा लढा, त्यानंतर बंगालमध्ये शिराज उद्दौलाचा लढा अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांचा मृत्यू झाला असंही सांगितलेलं आहे. त्यांचा मृत्यू दगाबाजीनं किंवा इतर काही घडामोडींच्यामुळे, इंग्रजांच्यामुळे झाला असं सांगितलंय. पण त्याच्यामध्ये मराठ्यांचं किंवा शिखांचं नाव घ्यायला नको म्हणून बऱ्याच वेळा तो उल्लेख टाळून ते तसेच पुढे गेलेले आहेत. तो इतिहास तसाच टाकलेला आहे. त्यांनी 12वीपर्यंतच्या शाळेच्या पुस्तकात तर कटाक्षानं मराठ्यांचा आणि शिखांचा उल्लेख टाळला आहे. भारत आणि पाकिस्तान पूर्वी एकच देश होते. पाकिस्तानचा इतिहास कुठून सुरू करायचा आणि कुठं संपवायचा हेच पाकिस्तानच्या या लाहोरच्या किंवा पंजाबच्या बोर्डाला समजत नसावं असं दिसतंय. पण तरीही एक दोन पुस्तकात तरी महाराजांच्या कीर्तीचा उल्लेख पाकिस्तानच्या त्या पुस्तकातून होतोय. ही गोष्ट महाराष्ट्रासाठी, तुमच्या आमच्यासाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला ती माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाकिस्तानच्या या पुस्तकातून भारताबद्दल देखील बऱ्याचशा गोष्टी समजतात. भारताबद्दल देखील अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्या वेगळ्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत, काही अतिशय धादांत खोटे आहेत. त्याच्याबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ करूया, कारण एकाच व्हिडिओमध्ये त्या गोष्टी आणि या गोष्टी आपण मिक्स करायला नको. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.